विद्यार्थी मित्रांनो, गेल्या वर्षी आपण नवभारत साक्षरता अभियानमध्ये जे काही काम केलेलं आहे आपल्या परिसरातील निरक्षरांना शिकवण्याचं, असंच नवभारत साक्षरता अभियान वर्गातून साक्षर झालेली एक महिला या ओव्यामधून गुरुजीचे आणि त्या अक्षराचे आभार मानते. अक्षर मला आली, लिहायला वाचायला मी शिकले, म्हणून किती चांगलं झालं, अशी जणू ती प्रार्थना त्या अक्षराकडे करते की बुवा ये आणि माझ्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश निर्माण कर. बघूया आपण सुद्धा माझ्या मागे ही ओवी म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहिले माझे नमन,
पहिले माझे नमन,
गुरुजी तुम्हा वंदन,
गुरुजी तुम्हा वंदन,
नीती मूल्य शिक्षण तू दे रे बा अक्षरा,
नीती मूल्य शिक्षण तू दे रे बा अक्षरा.
दुसरी माझी ओवी ग,
दुसरी माझी ओवी ग,
म्हणते माझे मन,
म्हणते माझे मन,
माणूस मी होईन तू ये रे बा अक्षरा,
माणूस मी होईन तू ये रे बा अक्षरा.
तिसरी माझी ओवी ग,
तिसरी माझी ओवी ग,
वर्गात मी आले,
वर्गात मी आले,
अज्ञान पळाले रे तू ये रे बा अक्षरा,
अज्ञान तू पळाले रे बा अक्षरा.
चौथी माझी ओवी ग,
चौथी माझी ओवी ग,
ऐका माझा नेम,
ऐका माझा नेम,
नित्य करीन सत्कर्म तू ये रे बा अक्षरा,
नित्य करीन सत्कर्म तू ये रे बा अक्षरा.
पाचवी माझी ओवी ग,
पाचवी माझी ओवी ग,
विनंती तुम्हाला,
विनंती तुम्हाला,
मदत करा दुबळ्यांना तू ये रे बा अक्षरा,
मदत करा दुबळ्यांना तू ये रे बा अक्षरा.
सहावी माझी ओवी ग,
सहावी माझी ओवी ग,
षडविकार संपू दे,
षडविकार संपू दे,
सुख सर्वा लाभू दे तू ये रे बा अक्षरा,
सुख सर्वांना लाभू दे तू ये रे बा अक्षरा.
सातवी माझी ओवी ग,
सातवी माझी ओवी ग,
मानवता लक्षण,
मानवता लक्षण,
नको सोडू शिक्षण तू ये रे बा अक्षरा,
नको सोडू शिक्षण तू ये रे बा अक्षरा.
ओव्या गाईल्या सात बाई मी झाले ग आनंदी,
ओव्या गायल्या सात बाई झाले ग आनंदी,
शिक्षणाची छंदी घरी राहणार नाही कधी,
शिक्षणाची छंदी घरी राहणार नाही घरी.
शिक्षणाची छंदी घरी राहणार नाही कधी.
शिक्षणाची छंदी घरी राहणार नाही कधी.
धन्यवाद. याप्रमाणे साक्षरता वर्गात शिक्षण घेतल्यानंतर तिला असं वाटायला लागलं.